Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
संविधान कुणी बदलणार नाही. संविधान कुणी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सांगतो मी, याद राखा, या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणीच बदलू शकत नाही. पण हा विरोधकांचा प्रचार अत्यंत खोटारडा प्रचार आहे. ते खोटारडे आहेत. मुद्दाम समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझ्या आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, दलित समाजाला आव्हान आहे. या पण यांच्या भूल थापांना अजिबात बळी पडता कामा नये. मी माननीय नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला अजिबात कुणीच हात लावू शकत नाही. त्यामुळं संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचे आपण विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीचं नम्र निवेदन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर कुर्डुवाडीमध्ये येण्याची संधी मिळाली. अनेक करत करत, अनेक करत करत आलो मी फंक्शन.